विद्याप्रवेश शाळापूर्व तयारी कार्यक्रम इयत्ता पहिली विद्यार्थी कृतीपुस्तिका. आता आपण Krutipatrika चव्वेचाळीसचा अभ्यास करणार आहोत. प्रश्न काय आहे पहा. खाली गाडीवर भाज्या दाखवल्या आहेत, कोणत्या भाज्या कमी कोणत्या जास्त हे तक्त्यातील रकाने रंगवून दाखव व खालील प्रश्नांची उत्तरे शोध. आपण सविस्तर पाहूया. तर सुरुवातीला भोपळ्याचं चित्र आहे पहा. तर एकूण भोपळे किती आहेत? तर आपल्याला दिसत आहेत एक दोन, म्हणून आपण दोन रकाने रंगवूया. त्यानंतर कोबीचे गड्डे दिसत आहेत पहा. एकूण किती आहेत पहा, एक दोन तीन चार, चार गड्डे दिसतात, म्हणून आपण तीन आणि चार असे चार गड्डे चार रकाने रंगवूया. त्यानंतर आपल्याला वांगी दिसत आहेत. तर वांगी एकूण किती आहेत पहा, एक दोन तीन चार पाच सहा, म्हणून आपण एक दोन तीन चार पाच सहा या पद्धतीनं सहा रकाने रंगवलेले आहेत. त्यानंतर कणसे दिसतात पहा, किती आहेत एकूण, एक दोन तीन चार, म्हणून एक दोन तीन चार असे चार रकाने आपण रंगवले. त्यानंतर आपल्याला टोमॅटो दिसत आहेत पहा, किती रंगवलेत पहा, किती आहेत पहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, म्हणून आपण एक दोन तीन चार पाच सहा सात आठ या पद्धतीनं आपण रंगवलेलं रकाने रंगवलेले आहेत. तर या यावर आधारित प्रश्न कोणते आहेत ते आपण आता पाहूया. तर पहिला प्रश्न काय आहे पहा, गाडीवर सर्वात जास्त भाज्या कोणत्या आहेत? आता तुम्हाला कोणते रकाने जास्त रंगवलेले दिसत आहेत? तर टोमॅटो, म्हणून तिथे आपल्याला टिकमार्क करावे लागेल. आता दुसरा प्रश्न आपण पाहूया. तर गाडीवर सर्वात कमी भाज्या कोणत्या आहेत? आता सर्वात कमी रकाने कुठले रंगवलेले आहेत? भोपळा, ते फक्त दोनच आहेत, म्हणून सर्वात कमी भाज्या भोपळा या भाजीच्या आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न काय आहे पहा, गाडीवर कणसापेक्षा कमी असलेली भाजी कोणती? आता कणीस किती आहे? तर चार, चारपेक्षा कमी कोणती भाजी आहे? तर भोपळा, भोपळा फक्त दोनच आहे, म्हणून आपल्याला भोपळ्याला क्लिक करावे लागेल. या पद्धतीनं आपण रकाने रंगवून आपण जे प्रश्नांची उत्तरे आहेत ती सोडवलेली आहेत. तर अशा पद्धतीनं ही Krutipatrika क्रमांक चव्वेचाळीसचा आपण अभ्यास केलेला आहे. धन्यवाद.